हाय सर्वांना नमस्कार. आज आहे एक नोव्हेंबर, म्हणजेच माझा आज बड्डे आहे. आणि माझी एक्साइटमेंट जी असते बड्डेची ती जरा कमी असते, कारण एकोणतीस ऑक्टोंबरला हिमांशूचा बड्डे होतो. त्यानंतर आमची एक्साइटमेंट कमी असते बड्डे विषयाला घेऊन. तर हे रात्री आले आणि मला बोलतात चला आज आपण बाहेर जेवायला जाऊया. मग आम्ही जेवायला निघालो. पळसपेला जाणार होतो, किनारा रेस्टॉरंटला. तर आम्ही तिथे जाऊन पोचलो. तर हे बाहेरचा व्ह्यू आहे, किनारा रेस्टॉरंट खूप छान आहे. तर तिथे आम्ही रात्रीचा डिनर केला आणि तिथे फोटोशूट केलं. हा भाऊ भाऊ आहे माझा आणि हा माझा हिमांशू. ते किनारा रेस्टॉरंटच्या बाहेर जे डेकोरेशन केलेलं होतं तिथे आम्ही फोटोशूट केलं. घरी येतेवेळी माझ्या भावाने केक घेतलेला होता माझ्यासाठी. हे मला माहिती नव्हतं, हे सरप्राईज होतं केक आणलेला ते. आणि तो छोटा केक आणलेला, त्यामुळे आम्ही कोणाला सांगितलं नाही. म्हटलं घरच्या घरी कापू, कारण रेस्टॉरंटमधून येण्यास म्हणजे जेवून यायलाच वेळ झालेला, साडे अकरा होत आलेले. केक कट करून आम्ही घरच्या घरी बड्डे छोटासा सेलिब्रेट केला. त्यानंतर गंमत अशी झाली की आम्ही झोपा झोपायला म्हणजे घेणार होतो, तोपर्यंत हा केक जो आहे रितू नावाचा, तो माझ्या सोसायटीतील सर्व महिलांनी घेऊन आणल्या आणि हे माझ्यासाठी सरप्राईज होतं. मला नाही माहिती होतं त्या केक वगैरे काही घेऊन येणार आहेत. साडे अकरा वाजता सर्वजणं घरी आलीत अचानक आणि एकदम सरप्राईजच दिलं मला. आणि त्यानंतर त्या सगळ्यांनी माझं औक्षण केलं, आम्ही केक कट केला आणि खूप मजा वाटली एकदम. मी एक्सेप्टेड केलं नव्हतं की सर्वजण येतील, असं बड्डे वगैरे सेलिब्रेट होणार आहे. आणि सर्वांनी फोटोशूट पण केलं आणि सर्वजण गप्पा मारत बसलेलो. त्यानंतर हे जे दिसत आहेत ते गिफ्ट घेऊन आली होती सोसायटीतील महिला. खूप छान वाटलं मला, खूप आनंद झाला आणि सर्वांना खूप धन्यवाद मनापासून. आणि अशा प्रकारे माझा बड्डे सेलिब्रेट झाला. Thank you.